नमस्कार, मी सुषमा सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत आळूवड्या. ही मी आळूची पानं घेतली आहेत, पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि आता आपण त्याच्यावरचे डेट काढून घेऊया. सर्व पानांचे डेट काढून झाले आहेत. मी हा बेसन पीठ घेतला आहे, तांदळाचं पीठ, सफेद तीळ, ही लसूणची पात घेतली आहे, तिला पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे मी आणि आपण तिला आता तिचे मुळं काढून बारीक करून घेणार आहोत. लसूण आपली बारीक चिरून झाली आहे. ह्या हिरव्या मिरच्या मी तीन घेतल्या आहेत, त्यांना उभे चिरून बी काढून घेतलं आहे. अद्रक, ही वेलची आहे, वेलची दाणे काढून आपण खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहोत. वेलची आपली बारीक करून झाली आहे. आता आपण घालणार आहोत मिरची, लसूण आणि त्यांनाही बारीक करून घ्यायचे. अद्रक. आपली पेस्ट बनवून तयार झाली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही सर्व पेस्ट आपण पिठामध्ये घालून घेणार आहोत. लसणीची पात, कोथिंबीर, ही मी चिंच भिजवत ठेवली होती, एक पंधरा मिनटं भिजत ठेवली होती. तिला भिजत घालताना त्याच्यामध्ये थोडा मीठ घातला होता आणि गरम पाणी. चिंचेमधला सर्व गाळ काढून घ्यायचा आहे. हा मी घेतला आहे गूळ, त्याला आपण चिंचेमध्ये टाकून वितळवून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, मालवणी मसाला, गरम मसाला, धना पावडर आणि एक चम्मच जिरा, मीठ. मीठ की मी कमी घेतला आहे कारण मी चिंच भिजत टाकताना मीठ घातला होता आधीच. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. मिश्रण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही भिजवायचं आहे, अशा प्रकारे भिजवायचं आहे. पाणी लागलाच तर वरून थोडासा घालायचा आहे एक्स्ट्रा.
पाच मिनटं सेट होण्यासाठी झाकण ठेवून ठेवून देऊया. मी एक परात घेतली आहे. ही मी वाफे चाळण घेतली आहे. तिला आपण तेल लावून घेऊया. तेल लावल्याने काय होईल, जे आपण आळूवडीचे रोल करून ठेवू त्याच्यामध्ये ते चिकटणार नाहीत. परात मी आळूची पानं ठेवण्यासाठी घेतली आहे. तिच्यावरती आळूची पानं ठेवून सर्व मिश्रण त्या पानांना व्यवस्थित लावून घेऊया. मिश्रण तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता, नाहीतर चम्मचने, जसं तुम्हाला जमेल त्यानुसार आपण ते लावून घेऊ शकतो. तीन तीन पानांचे थर बनवून घेणार आहोत आणि नंतर त्याचा रोल बनवणार आहोत आपण. पूर्ण पानांना आपलं बेसन पीठ लावून झालं आहे. आता आपण साईडने फोल्ड करून घेऊया. फोल्ड केल्यानंतर हलक्या हाताने रोल बनवायचा आहे, जास्त प्रेस करून पण नाही चालणार. एक रोल पूर्ण बनवून झाला आहे आपला. आता आपण बाकीचे दोन रोल पण तसेच बनवून घेणार आहोत सेम पद्धतीने. पानावर बेसन पीठ लावताना तो जास्त जाडही नाही लावायचा आहे, पातळ पातळ लावला तरी चालतो. तिन्ही रोल आपले बनवून तयार झाले आहेत आळूवडीचे. मी एक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये एक दीड तांब्या पाणी ठेवणार आहे गरम करण्यासाठी. गॅस चालू करून पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम पण झाला. आता आपण ती वाफेची चाळण ठेवून वरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे ते शिजेल. आळूवडी शिजायला जवळजवळ पंधरा मिनटं लागली मला.
आळूवडी आपली वाफेवरती शिजवून झाली आहे. आत्ता आपण तिला उतरून घेणार आहोत गॅस बंद करून आणि थंड होण्यासाठी जवळजवळ एक ते दीड तास लागेल, कारण पूर्ण थंड झाल्याशिवाय तिला आपण बारीक कट नाही करू शकत. थंड झाली आहे. आता आपण एक रोल घेऊन त्याचे राऊंड शेपमध्ये कट करून घेऊया. आळूवडीचा रोल कटिंग करून झाला आहे. एक तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे मी गॅसवरती. आधी तव्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं आहे. आपण आधी घालून घेऊया कढीपत्ता फोडणीसाठी, राई आणि सफेद तीळ घालून घेणार आहोत. ही फोडणी चांगली तडतडली की मग आतमध्ये घालणार आहोत आपण जे कटिंग केलेला रोल आलूवडीचा. वडी एक साईडने फ्राय झाली आहे, आपण तिला परतून घेणार आहोत. आता दुसरी साईड आपण फ्राय करून घेणार आहोत. वडी चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे आपण तव्यावरती. काही वड्या भाजल्या आहेत व्यवस्थित, त्या आपण आधी काढून घेऊया. सर्व वड्या आपण अशाच प्रकारे भाजून घेतल्या आहेत. मला ओल्या नारळाचा खोबरा आवडतो वरून घातलेलं, म्हणून मी तो खोबरा घातला आहे वरती. ही झाली तयार आपली आळूवडी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की न विसरता सबस्क्राईब करा आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ रोज पाहत राहा. धन्यवाद.